इंग्लंडवरून आणलेली waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधावेळी वापरल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र वाघनखांच्या बाजूला लावलेल्या फलकावर ही waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधावेळी वापरली होती असा उल्लेख टाळलेला आहे. एकोणीस जुलैला साताऱ्यात आणलेल्या waghnakh प्रदर्शनाच्या वेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्यासह सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवारांनी देखील भाषणात ही waghnakh महाराजांनीच असल्याचा उल्लेख केला होता. पण प्रत्यक्षात वाघनखांच्या बाजूला लावण्यात आलेल्या माहिती फलकावर असा उल्लेख दिसत नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम अद्यापही कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
इंग्लंडवरून आणण्यात आलेली ही waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानच्या वधावेळी वापरली असल्याचा दावा राज्य सरकार अनेक वेळा करत होतं आणि त्याचबरोबर एकोणीस तारखेला जो या वाघनखाच्या प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला एकोणीस जुलैला, त्या कार्यक्रमात सुद्धा नेते मंडळींनी तसाच उल्लेख याबाबतचा केला होता की ही waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानच्या वधावेळी वापरली होती. मात्र मी तुम्हाला इथला जो हे वाघनखाच्या बाजूला माहिती फलक जो लावण्यात आलेला आहे तो माहिती फलकाबाबत तुम्हाला मी इथं दाखवतो की ही माहिती फलक वर काय नेमकी माहिती नमूद केली आहे मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी waghnakh जी ठेवण्यात आलेली आहे ती इसवी सन सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरचा सरदार अफजल खान ठार केल्याचा उल्लेख असलेल्या वाघनखाच्या डबीवर दिसून येतो. ग्रँडफ हे ब्रिटनला परतल्यानंतर राजघराण्यातील संग्रहात इतर waghnakh असल्याची नोंद दिसते. त्यामुळे ही waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारण्याकरता वापरली आहेत किंवा कसे याबाबत पडताळणी करता येणे शक्य होत नाही, असं एकूण या याबाबत इथं असं नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळेच एकूण संभ्रम आहे, नेमकी waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरली होती का आणि याबाबतचा संभ्रम नागरिकांमध्ये दिसून येतो. अशी माहिती फलक इथं जरी लावलेला असला तरी या माहिती फलकावर कुठेही तसा उल्लेख दिसत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी ही waghnakh वापरली आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.
तर आपण पाहतोय आता या वाघनखांवरून नागरिकांमध्ये देखील संभ्रम कायम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधावेळी ही waghnakh वापरली होती का यावरून आता संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण ज्या संग्रहालयात ज्या ठिकाणी ही waghnakh ठेवण्यात आलेली आहेत त्याच्या बाजूला लिहिलेल्या असलेल्या माहिती फलकावर तसा उल्लेख आढळत नाहीये.
दरम्यान साताऱ्यात झालेल्या कार्यक्रमावेळी मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं होतं आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांनी नेमका काय दावा केला होता पाहूयात.
शिवरायांनी संपवला अफजल खान आणि ही waghnakh म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान. आणि म्हणून आज आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. डोळ्यात प्राण आणून आपण या क्षणाची वाट पाहत होतो. तो क्षण अखेर आला आणि वाघनखांचं दर्शन झालं.
मग जी आर मध्ये कशाला लिहिताय ना शिवाजी महाराजांची waghnakh आहेत म्हणून? जी आर मध्ये तुम्ही जर ती शिवाजी महाराजांची waghnakh असं लिहिताय, सार्वजनिक भाषणांमध्ये तुम्ही बोलताय, टीव्हीच्या ह्याच्यात बोलताय, मग ती शिवाजी महाराजांची नाहीत असं शेवटच्या निवेदनात म्हणताय म्हणजे काय?
Zee twenty-four Taas.